नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जालना लोकसभा बघितली आणि जालना लोकसभेचे भाजपचे असलेले उमेदवार ते म्हणजे रावसाहेब दानवे यांच्याबद्दल माहिती सांगणारा मागचा व्हिडिओ होता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो अपक्ष उमेदवार असलेले जालना लोकसभेतून ज्यांनी लोकसभेचा म्हणजे खासदारकीसाठी ज्यांनी अर्ज भरला आहे खासदारकीच्या निवडणुकीसाठी, ते म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे अनेक वेळा तुम्ही नाव याआधी ऐकलं असेल, त्या माध्यमांमध्ये चर्चेत होते. त्याच्या मागचं रिझन असं की मराठा आंदोलनाच्या वेळी त्यांनी दोन तीन ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी ज्या केल्या त्याच्यामुळे ते चर्चेचा विषय ठरले. ते सगळ्यात पहिलं म्हणजे गुणरत्न सदावर्ते यांची गाडी त्यांनी फोडल्या होत्या, यांच्या गाडीच्या काचा ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फोडल्या आणि त्याचबरोबर त्यांनी मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि सरकारच्या निषेधार्थ आपली स्वतःची गाडी त्यांनी पेटून दिली. आणि याआधी त्यांनी केलेलं शेतकऱ्यांच्या विहिरीची मंजुरीसाठी जो डिले होतो त्याच्यासाठी त्यांनी केलेलं आंदोलन आणि या सगळ्यात एक व्यक्तिमत्व म्हणजे जे समोर आलं ते व्यक्तिमत्व म्हणजे मंगेश साबळे. ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातले गेवराई पायगा या गावचे ते सरपंच आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी गावाच्या विकासासाठी त्यांनी अनेक गोष्टी केल्या आहेत, बट ही लोकसभेची असलेली त्यांची पहिलीच निवडणूक आहे आणि सगळ्या मोठ्या पातळीवर म्हणजे विधानसभा, लोकसभा, पंचायत समिती म्हणजे ग्रामपंचायतीनंतर डायरेक्ट लोकसभा अशी ते निवडणूक लढवणार आहे आणि मराठा समाजाचा त्यांना जालना लोकसभेतून पाठिंबा आहे असं माध्यमांमध्ये बोललं जातं. धन्यवाद.